केलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krishna Gadekar, Sigma Crop Science प्रतिनिधी. आज आलो आहे गेवराई गावामध्ये, तालुका पैठण. दादा, तुमचं नाव काय म्हटले?
गणेश आगळे.
गणेश भाऊ आगळे यांच्याकडं. यांनी आमच्या कंपनीचं सुपीक सॉईल हे प्रोडक्ट वापरलं होतं. वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, तुम्हाला काय काय बदल वाटला आहे वापरल्यानंतर?
पांढरी मुळी वाढवून झाली आणि जारा बी वाढला. आणि हा चांगली आणि नरमपणा आला ना त्याच्यात.
पांढरीमुळे चांगली ग्रोथ दिसली तुम्हाला? नरमपणा.
याच्यात आणि पलीकडे याच्यात लई फरक आहे ना बरोबर.
ओके. आणि काडीमध्ये काही बदल वाटला का तुम्हाला?
दाखवला काडीचा बदल आहे.
काडी बनल्यासारखी वाटते ना जरा?
हा, थोडी जाड झाली.
जाड झाली ना?
हम्म.
ओके ओके दादा, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता का त्यांनी वापरलं पाहिजे की नाही हे प्रोडक्ट?
वापरलं पाहिजे, चांगलं आहे ना.
चांगलं आहे ना रिझल्ट?
फायदा बी आणि रिझल्ट आहे.
हां हां. ओके ओके दादा, चालतं, धन्यवाद दादा.